महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने दिला जाणारा कार्यकर्ता प्रेरणा पुरस्कार शहर शाखेचे सचिव लालनाथ चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. पुणे येथे अनिस, पिंपरी चिंचवड आणि ग्रंथदिंडी यांच्या संयुक्त विद्यमाने शोध नवोदितांचा या संकल्पनेतून प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. यावेळी मिलिंद देशमुख, विजय सुर्वे, ग्रंथदिंडी प्रमुख विश्वास पेंडसे, शुभांगी घनवट, डॉक्टर राजेंद्र कांकरिया, अनिल चव्हाण, नंदिनी जाधव आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. लालनाथ चव्हाण यांनी जातीअंत संकल्प विभागांतर्गत सामाजिक बहिष्कार एक राक्षसी प्रवृत्ती हे पुस्तक प्रसिद्ध केले. तसेच विवेकी जोडीदाराची निवड, वैज्ञानिक दृष्टिकोन प्रयोग, जट निर्मूलन कार्य, समितीच्या विविध कार्याचे विद्यार्थी शिक्षकांमध्ये जनजागृती, शहर सचिव म्हणून 4 वर्षे केलेली उत्कृष्ट कामगिरी इत्यादी त्यांच्या या कार्याची दखल घेऊनच त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. ते गेली 10 वर्ष अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्य करत आहेत. त्यांच्या या यशाबद्दल शहर शाखेचे अध्यक्ष शंकर खळसोडे, कार्याध्यक्ष डॉक्टर अस्मिता बालगावकर, राज्य कार्यकारिणी सदस्या निशा भोसले, रवींद्र मोकाशी, उषा शहा, मधुरा सलवारू, अंजली नानल, ब्रह्मानंद धडके, व्ही. डी. गायकवाड, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे, RD. Gaikwad, Kundalik More, Ninad Shah, Yashwant Phadtare, Prakash Kanki, Vijay Jadhav, Dhanaji Raut, Shakuntala Suryavanshi, Sanjeevani Deshpande, doctor Nilesh Gurav यांनी अभिनंदन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.